बघा काम आता फाउंडेशनचं होत, मागची भीत झाली, ही बी होत आली, एवढी राहिली या. आणि पड्याला एक पॅक करायची म्हणजे अं, दीड पावणे ज- दीड अडीच अडीच राहिली आहे ना, बारकी आहे ते ही दोन आणि ती एक अर्धी, म्हणजे अडीच भीत राहिली बघा दगडी फाउंडेशनची. म्हणून आता गेले ते बघा इटा आणायला. इटा आणल्या का मग काय बघा बघा पुन्हा उचलतंय बांधकाम आहे ना इटनं इटनं पुन्हा पटापटा उचलतंय.
होय होय उचलतोय लगेच होतंय.
इथल्या इथं का तिकडचा माल इकडे केला आणि तिकडचं तिकडे केलाय, तिकडे बी बॅलर भरून ठेवले ती बघा काल.
हम्म. पाणी पण ठेवले म्हणा.
हा पाणी हे का इथलं इथं ठेवलं ह्यासनी, तिकडचं तिकडं ती बघच्या नाळ्या नव्हा दारातनं पडले त्या वसून घ्यायचा पाणी ह्या ह्या टाकीतनं त्या तिकडं वडायला.
ती पण ती पण काढ माल काही.
हा डबल माल करायला लागला आहे ना आता.
हां हां.
सकाळी किती केलता सकाळी?
एका पोत्या एका पोत्याचा ही.
ती कुठे गेली वाटतं?
सकाळी तीन किती लय माल जाते दगडाला.
कमर उंची बघ, कमर
माझ्या कमर छाती लागल माझ्या मला
कमर उंची आहे.
कमर एवढं जाय
हा आहे का कमर?
लय नाही होती. यात मुरुम लय लागतंय भराय नव्हता. ही काय मुरुम ह्यासाठीच ठेवलाय का इथं आणून, मुरुम ह्यासाठीच ठेवलाय इथं आणून.
हा हे टाक.
कारण आता ही झालं बांधून अं, काय इथल्या इथं जेसीबी बोलवायचं दररोज, त्याला आधी बोली करून घेतले, एवढं काम दिलंय की भराय येत असला तर, नाही तर मग हे फुकट नाही इतकं बोलवायचं त्यांना काम द्यायचं, पुन्हा किरकोळ कामाला यायचं नाही, हाताने आपदायची पार यायची आणि हाताने आपदून काय हौद बार काय वेळ भराय.
नाही, ह्या ट्रॅक्टर जातो की आपण सगळा.
हा जातोय जातोय ट्रॅक्टर आपण जातोय.
होय, ट्रॅक्टरनं भरून घ्यायचं आणि शेवटनं बांधायचं मग.
हा.
हम्म. अहो ती बायको काय करते तिकडे रस्त्याकडे?
हा लोका लोका खरंच दोघं अगं रस्ता अडवायला लागली, अगं रस्ता अडवायला लागली.
बायको काय
काय काय कळतं मी डोकं बी काय नाही काय ग?
अगं बिनाकली ते आ नवा रस्त्याला दगड टाकते, यांना जाणारी माणसं बदल तरी
तुला लई अक्कल आहे का? तुला लई अक्कल आहे?
अगं तुला काय कळतंय का नाही?
मला काम सुधरवू दे.
हा?
पण ज्याची मी जिरवणार मग जिरवणार.
काय जिरवणार आहे?
त्याच्यात लई मस्ती आहे.
ए अगं दगड टाकून इकडे.
विनाकारण घरला भांडण आणतीस का माणसाला?
कोणी मी नाही, हो, माझ्या दगडाला हात लावायचा नाही.
अगं तुला काय कळतं बी ते नाही.
कुणाचा रस्ता अडवते तू?
माझ्या दगडाला हात लावायचा नाही का?
कुणाचा रस्ता आवडते?
म- मला काय तुला काय करायचं?
आ? तुझ्या पप्पाचा एकट्याचा रस्ता आहे काही?
हा, माझा एकटाचा रस्ता आहे.
आ?
हा, हो दे बाजूला सर, हो सर बाजूला.
कुठे बाजूला म्हणजे
तू इथं कशाला आले? तू तिकडे कर जा की, जातो तुझं काम.
हे इटा आणाय गेले म्हणून रस्ता अडवते,
हा,
अबे आम्ही दगड भिरकावून देईल, उगाच आमच्या रस्ता अडवू नको.
इटा आणाय गेले म्हणून वाहन येऊन येऊन रस्ता अडवते.
सर बाजूला तू.
ए तुला काय कळतंय नाही पूजी?
इकडे का तुझ्यापाशी आली का म्हणजे
तुझ्यापाशी आले का मी? आले का तुझ्यापाशी?
ए गुलाब,
दगड टाकते.
ए,
हा पुन्हा ऐन टायमाला आमची
ए
मग पंचायती करायची काय मला?
पंचायती करतेस काय? हा
दगड टाकाय नाही तिथं आडवी.
हा, मी भेटते काय?
पण मग उचल का दगड? एक दगड ठेवू नको इथं.
मोठी मोठी ठेवते की बाई असली ना उचलायची.
दमान दमान पोटात दुखल. बघू किती रस्ता पॅक करते.
सर बर, हो बाजूला.
काय हो बाजूला?
हा, तो दगडाला हात लावायचा नाही, पण मी मी तुझ्यापाशी आले का?
हा लावला काय करते?
हा, लावायचं नाही तो हात.
काय करशील? हा हात लावायचा नाही तुला सांगते. दगड असली मोठ्याली पडू नको रस्त्यावर.
मग
ए दगड पाड नको.
पडले ते का तुला रस्त्यावर लावाय पडले ते?
भीती काय मी? हा, घराला पडू नाही काय पडू? घराचीच पडली ती का? तू आणली ती का?
हं.
तू आणली ती का?
आमचं तू आम्हाला देतच नाही का तुझ्या इमानाप्रमाणे?
हा हा दिलत. हा सर बाजूला.
कशाला तू दगडाला हात लावते? तू हात लावायचा आमच्या कोणत्या वस्तूला?
ए हो बाजूला,
तू आमच्या वस्तूला हात लावायचा नाही, हो बाजूला काय म्हणून म्हणते.
ऊन पडलंय पण मी तू मा मी तुझ्या नादी लागली होती का? लागली होती का तुझ्या नादी?
म्हणजे कुणाच्या नादी लागलीस?
हा मा माझी माझी वाट अडवते, आट अडवते सर, वाट अडव सर सर.
कुणाच्या नादी लागलीस? हा, कुणाच्या नादी लागलीस? वाट अडवते म्हणजे? हा, तुझ्या पप्पाची वाट आहे का? हो तिकडं. तुला सांगते दगडाला हात लावू नको. तुला काय वाटतं एक दोन दगड टाकू दिली म्हणजे का बसते काय?
तुला भेटते काय मी आता हे खाली तुझी पाडते काय मला का?
पाडते काय म्हणजे
पाड नको मला.
मला मला हाणतीस काय?
हा मग तो मला कसा करते? साडी फाडते काय तुझ्या?
अगे अगे भांडणं करू नका, राहू दे पण मा राहू मरू दे.
अहो बरं दगड टाकले रस्त्यावर.
नाही नाही आपण पडत होतो तात्या आल्यानंतर उचलून टाकू सगळी. थांब जरा,
अहो तो बरं हायच नाही, तू टाकली बरोबर दगडात.
ए टाकू दे, आपण पडत दोघं तिघं जर मिळून पाक बाहेर काढू.
मग तेच करायचंय वे.
बघू हे
कामाला काम नाही, रिकामीला दम नाही वे.
ना हिच्यात बळ तर किती आहे बघू.
माझा अजून बाय बघितलाय वे तुम्ही.
अहो तिला असलं काम करायला बळ येतंय, लय म्हणजे लय मांदाळ बळ येणार तिला. हा कशी दगडा पडते.
तिच्या पायावर पडू दे एखादा दगड.
अहो आपली गाडी यायच्या आधी सतरा सात ट्रॅक्टर येते.
ए आपण दुसरीकडे आणू.
तुला काय घेणं देणं आहे?
तिला तिला चढ बोलते
ए येऊ दे तुला काय.
ए हे नाही इक इकडला रस्ता अडवलाय ना, आपण खाल्ली केले रस्त्याने येऊ, त्याला काय भेज आहे.
टाकली दगडा ही जरा सांगायचं तुला भांडायला. हा हा खाल्ली का आणायच्या?
मस्त रस्ता आहे इथं, मस्त रस्ता आहे. बघ कुठं अडवते बघ,
कुठं कुठं टाकते बघू, टाकू दे, टाकून टाकते,
कुठं का टाके ना.
रस्ता अडवते. अहो पर आज इथं यायच्याच नाही त्या आज इथं यायच्याच नाही त्या,
अगं अगं चकड अडवायला गेली की ग.
नाही येऊ दे.
आज इथंच यायचं नाही. आजच तो बघाय गेलेला ती
नाही येऊ दे. मग का नवरा बोंबलत फिरायला गेला काय? नाही नाही, तुझा नवरा बोंबलत फिरायला गेला काय?
बोंबलाय. अगं माझ्या नवऱ्या नवऱ्याला माझ्या फिरायला मिळत नाही भाऊ तुमच्या भावाला, पण आपल्या इथंच निमित्त करून गेलं तुम्हाला माहित आहे का नाही? हा काय दिला तुम्ही?
मग काय आपण ए राहू दे, आज ट्रॅक्टर आज ट्रॅक्टरच येत नाही, आजच्या दिवस ट्रॅक्टर कॅन्सल करू.
त्यांनी दगड लावला, लावू दे मरू दे, मी टेन्शन घेत नाही एवढी. हा टेन्शन घेत नाही.
हा हा काढ ती बाहेर कोण तकडा हो जी दिले पण नको, दमान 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 पाया पडेल.
कोणी मी सर बाजूला तू माझ्याकडे हात लावायचा नाही.
तू लावतीस आमच्या दगडाला हात आणि आम्हाला काय दुखतंय बी.
सर बरं तू
काय सर बरं
अगे पाय मोडेल, राहू द्या चला.
सर बाजूला तू.
माझ्यापेक्षा ताकद जाऊ नको.
माझ्या दगडा हात लावायचा नाही. माझ्या ह्या वाटाने तुझं काय काय गरज आहे का?
मग सगळ्यांची वाट असते.
नाही नाही, हाताला हातच आहे.
आम्हाला आम्हाला शिकवलंय शाळेत की रस्त्यावर जरी दगड पडला तर उचलून साईडला फेकायचं, कारण हे आयतं लय दगड दिसते त्यामुळे आम्ही उचलून फेकणार आहे.
सगळ्याची वाट माझी बघ. हा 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 होय होय सर पण मी माझा आधी डोकं दुखतंय, मला वैताग देऊ नको. सर तू बरं एकदाच गड्डा हात लावायचा नाही.
मग जाऊ पसार जा, कशाला आली तर उन्हात तानाची टापरी बांधून आली अजून.
अयो
बस दमली मी तर रस्ता अडवणार आहे. अंग राखून बसलेली आहे कडची हे, चार दगड टाकाय कशी पळत आलीच गे इथं. आ काम वाढवायचं म्हणलं का लगेचच येते या.
हा, टाक. तुला काय वाटतंय काय घे
अगं पण मा राहू दे, तात्या आले आपण दगड काढून पळाव दे.
तिच्या अंगात लय म्हणजे लय गोम आहे वा.
कसं होतंय?
काय समजते काय की स्वतः स्वतःला.
आ गेले पण मी पळून, पण मी गेले या बाजारनं पळून.
हा कोण मी पळून जाते तिला.
आ.
आम्ही कोण कोण बाई आणू, आम्ही आबाळात इमनात नाही इटा आणू, इमनात नाही इटा आणू, इमनात नाही इटा आणू आम्ही.
आण आण. अगं एवढी ताकद हवी तुझ्यात.
हा
आण पैसा आहे तुझ्यापाशी, आण.
तुझ्या तेवढ्या एका रस्त्यावर उचलू का आम्ही?
नको नको इमान आहे डायरेक्ट पत्रे उतरव.
हा तिनं आज पत्र घरावर कब्जा केला, रान माझा आहे म्हणली. आज पत्र जनावरावर कब्जा केला, पण आज साक्षात तिनं रस्त्यावर सुद्धा कब्जा केला. आ रस्त्यावर कब्जा केला. अगं तुझ्या पप्पांना असा रस्ता अडवत नसते ती.
ए माझ्या पप्पाला अडवू नाही ना अडवू, तुला काय कर?
रस्ता अडवायचा असेल तर असं सगळीकडून हातार दगड तर वाहन जाणार नाही.
ए सगळीकडे हातरणार आहे मी. हा.
हा मला भेट नाही म्हणून तू सांगते, तुला चांगला सल्ला देते का?
तुला भीती काय मी? हा मस्त. हा जाय पण मी तू तिकडे जा, माझ्यापाशी काय येऊ नको.
चांगला सल्ला देते का? कुठं जाऊ? हा जाऊ घरात, घरात जाऊन झोपू का?
तू ते गाव तिकडे जा, जा. हा जा. घरात नाही, घरात झोपते काय?
हा मग तू इथं दगडाला येतेस काय नाही का?
तुला शेड मध्ये जाऊन झोप. हा
हा ए तू आवाज का चढतोय?
शेड मध्ये जाऊन झोप.
तुला सांगते इथं यायचं नाही, हो तिकडं यायचं नाही तिथं.
मी तुला भीती काय?
भीती काय माझी?
हा, तुला द्यायला कोण?
तू आज पत्र बेली का? पण मी तुला तुला तर कसं तिकडं ग?
हो सर तिकडे. हा उचल उचल मला.
तुझं लय दांडगा आहे ग. हा भीती काय म्हणून तीनदा इथं येते काय मग तू अशीच करत असे कुणाला भेट नाही. हा मग इथं दगड टाकू देत काय तुला मी?
तू आता कर माझ्या मोहर नकरा यो नकरी आताची.
तुला सांगते दगडाला हात लावू नको.
हो तिकडे.
काय हो तिकडं?
हम्म.
माझा हात मुरगाळतीस, माझा हात हात माझा मुरगाळतीस. तुला इकडं जा, घरला जा.
पण मी माझा डोकं दुखतंय बरं का, टेन्शन घेऊ नको मला.
डोका दुखतंय म्हणून जाऊ कुशाल झोप जा.
हा
हा इथं येऊ नको टापऱ्या बांधून माया मोहर. हा डोकं दुखतंय म्हणून हे डोकं दुखते आमच्या डोक्याला करायलीच काय?
अयो
डोकं दुखतंय डोकं दुखतंय मग सांगते तीनदा. तुला बघवत नाही का कुणाचं काय? घे बदलून. तुला कधी कुणाचं काय बघावलंय का? ते आज बघवल. इटा नाही गेले ती म्हणलं का लगेचच इथं रस्ता अडवाय आली.
अगं, तू सर बरं बाजूला.
बरोबर म्हणजे तू सर बाजूला.
दगड हात लावायचा आहे माझ्या. हा हा सारखे बाजूला पण मी.
मला टाकते काय? मला रस्त्यात टाकते काय? हे का तुला बाजूला सर म्हणते या तायडी म्हणते तायडी.
हा तुला रस्त्यात टाकते. हो बाहेर.